Samarpita Bhag एक. ओम राम कृष्ण हरी. प्रकाशकाचे दोन शब्द. Swami Madhavanath बोध प्रसारक मंडळातर्फे परमपूज्य मातोश्री सौ सरलाताईंचं हे छोटंसं चरित्र साधकांच्या हाती देताना मोठा आनंद वाटत आहे. त्यांनी ज्या शांतीनं, धैर्यानं, प्रेमानं, शरणतेनं जीवन व्यतीत केलं ते वाचून प्रापंचिक संकटांनी गांगरणाऱ्या जीवांना खूप दिलासा मिळू शकेल. सारा प्रपंचच परमार्थरूप करण्याची गुरुकिल्ली या ग्रंथामध्ये सापडू शकेल. या ग्रंथनिर्मितीमध्ये सौ सुनीतीताईंना सद्भक्त कु वीणा ओक यांचं पावलोपावली सहाय्य झालं. इतरही अनेक साधक साधिकांनी माहिती पुरवली, त्याबद्दल मंडळ या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करीत आहे. या ग्रंथाच्या सुबक रूपाच्या निर्मितीत व्यवस्थापक श्री अक्षर प्रिंटर्स, आयुर्विद्या मुद्रणालय आणि आर एम टाईपसेटर्स, आपल्या मंडळाची कलाकार कु साधना बाकळे आणि जय आर्ट प्रिंटर्स सोलापूर यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. त्यांना मंडळातर्फे धन्यवाद देत आहोत. याखेरीज ज्यांचं ज्यांचं सहकार्य या ग्रंथास लाभलं त्यांचेही मनपूर्वक आभार. तीर्थरूप सद्भक्त श्रीमान बाबा शिर्के यांच्याबद्दल काय लिहावं? या ग्रंथामागची प्रेरणाच ते आहेत. त्यांच्या उदार देणगीबद्दल शतशः धन्यवाद. आणि शेवटी सर्वात महत्त्वाचं श्री सद्गुरूंचे कृपाशीर्वाद. त्याच्या बळावरच ही ग्रंथनिर्मिती होऊ शकली. थोडक्या पानात बरंच काही शिकवून जाणारं हे चरित्र सर्वांच्या संग्राह्य ठरेल यात काही शंका नाही. भारतातील स्त्रीरत्नांमध्ये स्वामी माधवनाथांच्या धर्मपत्नी परमपूज्य सौ सरलाताईंचं स्थान अनन्यसाधारण उंचीवरचं आहे. कारण एक उत्तुंग, समर्पित, समईच्या ज्योतीप्रमाणे जळणारं सेवाभावी जीवन त्या आचरून दाखवित आहेत. त्यांच्या अलौकिक गुणांची ओळख अगदी सर्व थरातील जनांना, विशेषतः अगदी तळागाळातील स्त्रीवर्गाला व्हावी अशी तळमळ श्री स्वामी आणि श्री मातोश्री भक्त श्री बाबा तथा श्रीधर शंकर शिर्के यांना लागली होती. आज शहाण्णव वर्षे वयाला झाल्यावर त्या तळमळीचं रूपांतर असं झालं की तो जगन्मातेचा आदेश आहे असं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी या छोट्या ग्रंथासाठी Swami Madhavanath बोधप्रसारक मंडळाला अनुदान दिलं आणि परमपूज्य सौ सरला मातोश्रींचं चरित्र शब्दबद्ध व्हावं अशी नम्र इच्छा प्रदर्शित केली.
त्यासाठी विद्याविभूषित सद्भक्त डॉक्टर सौ सुनीतीताई दुबळे यांची नियुक्तीही त्यांनीच केली. त्यानुसार सुनीतीताईंनी प्रत्यक्ष सौ मातोश्रींशी बोलून आणि इतर सद्भक्तांकडूनही माहिती संकलित करून अगदी थोडक्या वेळात, अगदी नेटक्या शब्दात, रसाळ भाषेत हे छोटंसं लीलाचरित्र अत्यंत आस्थेनं लिहून पूर्ण केलं. याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. या समर्पित चरित्रावरून सर्व लहान थोर भगिनींना एका थोर पतिव्रता स्त्रीच्या आदर्श जीवनाचा वस्तुपाठ अभ्यासायला मिळत आहे. वसिष्ठ ऋषींची अरुंधती, अगस्तींची लोपामुद्रा, शिवशंकरांची गिरिजा यांच्यासारख्या अमोल भारतीय स्त्रीरत्नांच्या मालिकेत बसणाऱ्या परमपूज्य मातोश्री सौ सरलाताईंचं जीवनचरित्र प्रत्येक सश्रद्ध जीवाला एका भव्य दिव्य भारतीय संतपत्नीच्या त्यागमय भूमिकेची ओळख घडवीत आहे. क्षुल्लक कारणावरून घटस्फोट घेऊ पाहणाऱ्या येथील आणि इतर देशातील महिलांना अशा कुटुंब विद्रोही कृत्यापासून परावृत्त व्हायला शिकवणारं हे अमोल चरित्र आहे. त्यासाठी इंग्रजी आणि अन्य भारतीय भाषातूनही या ग्रंथाची भाषांतर होणं फार अगत्याचं वाटतं. तीर्थरूप बाबा शिर्के यांचा निरोप आला म्हणून त्यांना भेटायला प्रयाग हॉस्पिटलमध्ये गेले. त्यांची प्रकृती अजिबात बरी नव्हती. डॉक्टरांनी बोलायला बंदी केलेली होती, तरीही ते माझ्याशी बोलले. मातोश्री सौ सरलाताईंचं चरित्र लिहिलं जावं अशी माझी इच्छा आहे. हे काम तुम्हीच करू शकाल असं मला वाटतं. तुमच्या पाठीमागे खूप व्याप आहेत हे मला नंदानं सांगितलं आहे, पण या कामासाठी तुम्ही वेळ काढाल का? यावर मी त्यांना म्हटलं, हे करायला मला अत्यंत आनंदच वाटेल, पण स्वामीजींची आज्ञा व्हायला हवी ना, तरच लिहू शकते, अन्यथा असं लिहिता येत नाही. ते म्हणाले, मी महाराजांना ही माझी इच्छा कळवली आहे आणि तुमचं नावही सुचवलं आहे. त्यावर स्वामी काय म्हणतात ते पाहू असं मी म्हटलं. ते पुढं बोलत राहिले. आपला संसार उत्तम करूनही परमार्थ उत्तम तऱ्हेनं करता येतो असा दिलासा या चरित्रानं भगिनी वर्गाला मिळावा अशी माझी कल्पना आहे. मला ही कल्पना खूपच आवडल्याचं मी बोलून दाखवलं आणि त्यांचा निरोप घेतला. काही दिवसांनी श्री स्वामींशी बोलण्याची संधी लाभली आणि हा ग्रंथ लिहिण्याची आज्ञा झाली. त्यासाठी सौ आईंची मुलाखत घ्यायला हवी स्वामी असं मी हात जोडून म्हटलं. हो घे ना, मी मंगळवारी इथं नसतो, तिच्या सवडीनुसार केव्हा ये, स्वामी प्रसन्नतेनं म्हणाले.
मग एका मंगळवारी सौ आईंना बोलतं केलं आणि एक परिपूर्ण जीवन नजरेसमोर उलगडत गेलं. त्यांची प्रसन्न समाधानी वृत्ती, पूर्ण शरणतेचा दिव्य भाव, जे जीवन घडलं त्याचा आनंदानं सहज स्वीकार, स्वामींच्या ठाई असलेली दृढनिष्ठा यांचं दर्शन घडलं आणि भारावून गेले. आवश्यक ती सामग्री जमा झाल्यावर जेव्हा लिहायला सुरुवात केली तेव्हा हे लिहिणं किती कठीण आहे हे लक्षात आलं. मग मनोमन श्री स्वामींची विनवणी केली, आपण या, शब्द सामर्थ्य द्या. श्री स्वामींनी कृपाळूपणानं ही हौस पुरवली आणि याचं लेखन करून घेतलं. वस्तुतः मातोश्री सौ सरलाताईंचं पूर्ण मानवी असूनही दिव्य असलेलं चरित्र लिहिण्याची पात्रता माझ्याजवळ नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. मग तरीही हा उद्योग कशाला केला? त्याचं रहस्य सांगून टाकते की मला श्री सद्गुरूंचं प्रियत्व प्राप्त करून घ्यायची इच्छा आहे. परी ऐसियाही मज दिवसा तो पुढतियांची एकी आशा, जे धिटिवा करुनी भवादृशा पडियंतया होवावे. तीर्थरूप सौ आईंच्या परमकृपेनं ती इच्छा पूर्ण होईल असा भरवसा बाळगला आहे. तरीही असं वाटतं आहे की श्री स्वामी आणि सौ सरलाताई यांचं जीवन, वर्तन, प्रेम, दया, क्षमा, शांती हे काहीच शब्दामध्ये सापडण्यासारखं नाही. सौ सरलाताईंबद्दल बोलताना जो हळवा हळूवार भाव श्री स्वामींच्या ठिकाणी स्पष्ट दिसतो त्याला शब्दात बंदिस्त करता येईल. अनेकानेक श्रांत जीवांना शांत करणाऱ्या स्वामींकडे पाहताना जो आनंदमय अभिमान सौ सरलाताईंच्या चेहऱ्यावर ओसंडतो तो सांगता येईल. एखादा प्रपंचातील व्यापांनी संत्रस्त झालेला जीव जेव्हा स्वामी चरणांशी येतो तेव्हा जे कारुण्य त्यांच्या दृष्टीतून ओसंडतं ते वर्णन करता येईल. एखादी गोष्ट त्यांना पसंत पडली तर जो प्रेमळ कृपावर्षाव त्यांच्या हसऱ्या डोळ्यातून होतो तो शब्दांकित करता येईल. सौ आई प्रेमानं जवळ घेऊन पाठीवरून ज्या वात्सल्यानं हात फिरवतात ते वात्सल्य शब्दात साकारता येईल. कोणाबद्दल श्री स्वामींपाशी त्या रदबदली करतात तेव्हा प्रगट होणारा आंतरिक कळवळता रेखाटता येईल. अलौकिकाला लौकिकात आणण्याचा हव्यास बाळगता येईल. छे, ते अशक्य आहे. असाध्य ते साध्य करण्याचे सायास करण्याला आवश्यक तो अभ्यासही मजपाशी नाही. फक्त मनामध्ये त्या उभयतांबद्दल अतीव आदरयुक्त प्रेमभाव आहे आणि श्री गुरुकृपा दृष्टीचं बळ पाठीशी आहे. त्या जोरावरच हा प्रयास घडला आहे.
जे भक्त चरित्राची प्रशंसा करतात ते मला प्राणापरवते आवडतात असं भगवंतांचं आश्वासन आहे. सौ सरलाताईंसारखा दुसरा कोण श्रेष्ठ स्वामी भक्त असू शकेल? म्हणूनही ही चरित्र प्रशंसा श्री स्वामींनी घडवली असेल. अखेर पक्षी पायाशी आलेल्या साधक जीवाची उन्नती कशी होईल याचीच काळजी श्री गुरुमाऊलीला असते ना, त्यासाठीही हे त्यांनी घडवून आणलं असेल, कुणी सांगावं. एक गोष्ट खरी की लिखाण चालू असताना दिवस कसे गेले हे समजलंच नाही. एका दिव्य आनंदानं अखंड वेढलेली होते. अन्य कोणत्याही कारणानं मन त्या दिव्य आनंदातून खाली येतच नव्हतं. व्यवहार चालू असतानाही त्या व्यवहारांचा स्पर्शच होत नव्हता. श्री गुरुकृपेनेच ते ठीकठाक संपन्न होत गेलं. माझ्या विनंतीला मान देऊन श्री स्वामींनी सौ सरलाताईंविषयीचे भावनिवेदन लिहून पाठवलं. त्यामुळे या ग्रंथाची आशयघनता एकदमच उंचावली आहे. शेवटी गुरुचरणी एकच प्रार्थना, आपल्या शुभचरणी अर्पण झाली आहे ही चरित्ररूपी आराधना, पादपद्मी वाहिली आहे कृतज्ञतेच्या प्रेमाश्रूंची लक्षार्चना. जसं ठेवायचं तसं ठेवा, पण पायाशी ठाव द्या, हीच अभ्यर्थना. स्वामी पदरजांकिता सुनीती.